सर्व प्रकारचे भेदभाव बाजूला ठेवून एकजुटीने काम करण्याच्या स्वभावामुळेच श्री.आप्पासाहेब पाटील यांचा दत्त कारखान्याच्या संचालकपदी विजय झाला असल्याचे मत श्री लक्ष्मण हिंदळकर यांनी व्यक्त केले.
आपसा पाटलांचा स्वभाव असा आहे, हा गरीब आहे, श्रीमंत आहे, हा मोठा आहे, असं कधी त्यांनी भेदभाव केला पण नाही. ज्या ज्यावेळी सत्तेत आला त्यावेळी कधीही कुठल्याही खुर्चीसाठी कोणीही आम्ही भांडण तंटा केला नाही, एकत्रितरित्या काम करायचं ठरवलं आहे. त्याच्यानंतर एकनिष्ठ राहिल्याबद्दल सैनिक पाटलांच्या नंतर इतक्या वर्षांना आपसा पाटलांचा नंबर लागला आहे. आपला ग्रुप जो आहे सदैव त्यांच्याशी पाठीशी आहे आणि या बँकेसाठी त्यांचं निश्चितपणानं सदैव तुमच्या पाठीमागे राहतील. त्यांच्याकरिता किती जास्तीत जास्त कामं होतील, जे तुम्हाला मागणी असेल त्या मागणीसोबत त्यांनी स्वतः तुमच्यासोबत येतील, तुमच्या उणीव भासू देणार नाहीत एवढं मी सांगतो.
श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या भोज येथील शाखेच्या वतीने श्री.आप्पासाहेब पाटील यांची श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना आपला संचालक पदाचा विजय हा सर्व शेतकरी सहकाऱ्यांच्या सहकार्यातून झाला असल्याचे सांगून आपला सत्कार केल्याबद्दल श्री.आप्पासाहेब पाटील यांनी संघाच्या संचालक मंडळ आणि मान्यवरांचे आभार मानले. तसेच सभासद आणि बिगर सभासदांनी सुद्धा दत्त कारखान्याला आपला ऊस नोंद करून सहकार्य करण्याचे आवाहन केले.
यावेळी डॉक्टर बी ए माने तसेच श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाचे चेअरमन श्री मैनुद्दीन सनदी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करीत श्री.आप्पासाहेब पाटील यांनी केलेल्या धार्मिक, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील पूर्वसेवा आशीर्वादातूनच त्यांना सर्वांचे सहकार्य लाभले असून श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालकपदाची त्यांची निवड भोज, भोजवाडी तसेच परिसरातील शेतकरी रयतांच्या हिताचे ठरणार असल्याचे मत व्यक्त केले.
सत्कार प्रसंगी श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाचे शाखाधिकारी श्री राजू कुरुंदवाडे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले तसेच आभार मानले. यावेळी संघाचे व्हॉइस चेअरमन श्री शिवाजी साळुंखे, संचालक मंडळाचे सदस्य संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, इंद्रजित हिंदळकर, विश्वनाथ बुर्जी, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र पाटील, चेतन परीट, काकासाहेब पाटील, अण्णासाहेब माने, राजू बुर्जी, अशोक पाटील, राजगुडा पाटील, अण्णाप्पा पाटील, विद्दू पाटील, बाबू लोकरे सोबतच संघाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.